नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसचा खरीपचा पीक विमा पाठीमागच्या जवळपास पंधरा दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, आता देखील बरेच शेतकरी कमेंट करतात किंवा प्रश्न विचारतात की आम्हाला फक्त आणि फक्त पंचवीस टक्के अग्रिमचा जो पीक विमा आहे तर तो मिळालेला आहे, काही शेतकऱ्यांना तो देखील मिळालेला नाही आहे. तर मग त्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असा विमा मिळाला आहे की मित्रांनो भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना विमा मिळालेला आहे. मग त्या शेतकऱ्यांचं नेमकं काय रिझन आहे, कशामुळे त्यांना पीक विमा मिळालेला आहे, तुम्हाला मित्रांनो भविष्यामध्ये पीक विमा मिळू शकतो का नाही? मित्रांनो, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे जो पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा आहे तर मित्रांनो तो तर पहिल्यापासूनच या ठिकाणी मंजूर केलेला होता आणि त्यामुळे तो जो पण काही पीक विमा आहे तर ज्याही शेतकऱ्यांनी दोन हजार चोवीसचा खरीप पीक विमा भरलेला आहे तर त्या सर्व शेतकऱ्यांना हा पंचवीस टक्के पीक विमा सोयाबीन, तूर व कापूस या पिकांचा मिळालेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुमच्या आधार कार्डवरील नाव व तसेच तुमच्या सातबाऱ्यावरील नाव या नावामध्ये थोडीशी जर तफावत असेल तर मित्रांनो या ठिकाणी विमा पॉलिसी डायरेक्ट रिजेक्ट केलेली आहे कंपन्यांनी आणि त्यामुळे तुम्हाला हा पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला नाही. हे त्या पाठीमागचं पहिलं कारण आहे. आता मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत की ते म्हणतात की आम्हाला पंचवीस टक्के पीक विमा तर मिळालेला आहे, परंतु आमच्या पिकाचं जेव्हाही नुकसान झालं होतं तर तेव्हा आम्ही याचा क्लेम कंपनीकडे केला होता, तो बहात्तर तासाच्या आतमध्ये करून देखील आम्हाला हा पीक विमा मिळालेला नाही आहे. कंपनीचा रूल असतो की जेव्हाही तुमच्या शेतीपिकांचं नुकसान होईल तर त्याच्या बहात्तर तासाच्या कालावधीमध्ये आम्हाला त्याची नोटिफिकेशन किंवा क्लेम दाखल करा किंवा तक्रार दाखल करा. तर काही शेतकऱ्यांनी अशी तक्रार दाखल करून देखील त्यांना पीक विमा मिळालेला नाही. तर मित्रांनो, या पाठीमागचं रिझन आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसमध्ये जो सर्वात अधिक जो पाऊस झाला होता तो मला आठवते जवळपास बैलपोळा या सणाच्या निमित्त झाला होता सणाच्या वेळी. तर मित्रांनो, त्या ठिकाणी काय असतं तर आपलं जे पण काही पीक होतं तर ते स्टँडिंग क्रॉप होतं, म्हणजे उभं पीक होतं आणि ते जे म्हणजे तेव्हा जी पण काही तक्रार दाखल केली जाते तर मित्रांनो तो जो पीक विमा असतो तर तो मिड टर्मचा असतो आणि त्यामुळे जर तुम्ही P M F B Y म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या पोर्टलला जर चेक केलं तर तुम्हाला जो हा पंचवीस टक्के पीक विमा मिळालेला आहे तर तो मिड टर्मचा मिळालेला आहे आणि तो जवळपास सर्व शेतकऱ्यांना मिळालेला आहे, कारण सरकारच्या कृषी विभागामार्फत विमा कंपन्यांना असा डेटा देण्यात आलेला होता. परंतु काही शेतकऱ्यांना जो अधिकचा पीक विमा मिळाला आहे जसे की पंधरा हजार रुपये प्रति एकरी, वीस हजार रुपये प्रति एकरी, तर मित्रांनो त्या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये म्हणजे दीपावली झाल्याच्या नंतर जो पण काही पाऊस झाला होता ज्या ज्या ठिकाणी, तर त्यावेळेस ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती तर ती पोस्ट हार्वेस्ट, पोस्ट हार्वेस्ट म्हणजे काय तर आपल्या जमिनीवरील जे पण काही पीक आहे तर ते उभं पीक नसता आपण ते काढलेलं आहे आणि काढून ते जमा केलेलं आहे. परंतु जमा करताना किंवा जमा करून ठेवल्याच्या नंतर आपल्या शेतीपिकांचं नुकसान झालं आणि त्यावेळेसच्या जे नुकसान होतं तर त्याला पोस्ट हार्वेस्ट म्हणतात आणि ज्याही शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टची तक्रार केलेली आहे तर त्याच शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला आहे. आता मित्रांनो, राहिलेला शेवटचा प्रश्न तो म्हणजे तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही? तर मित्रांनो, याचं जर तुम्हाला उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो, तुम्ही जी पण काही तक्रार केलेली असेल तर त्या तक्रारीचा डोकेट I D तर तुमच्याकडे असेलच. तर मित्रांनो, तो डोकेट I D घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, तर मित्रांनो, ही या स्क्रीनवरती मी तुम्हाला एक व्हॉट्सअप क्रमांक देतो, या क्रमांकावरती जाऊन तुम्हाला मेसेज करायचे आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुमचं जी पण काही तक्रार असेल ते दाखल करायची आहे, तुमचा डोकेट I D टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही केलेली तक्रार ही मंजूर केलेली आहे की रिजेक्ट केलेली आहे की पेंडिंग आहे या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मिळतील व तुम्हाला पीक विमा नेमका किती मिळणार आहे या देखील प्रश्नांचं उत्तर मिळेल. बाकी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगून अशाच व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.